नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण चमचमीत काराळ्याची चटणी बनवणार आहोत, तेही अतिशय सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. काराळ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये एक वाटी कारळे टाकलेले आहे. आता मंद गॅसवरती सतत मिक्स करत कारळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. कारळे भाजताना मंद गॅसवरतीच भाजायचे, त्याचबरोबर कारळे भाजत असताना सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे कारळे करपत नाही. कारण कारळे हा असा पदार्थ आहे की तो लवकर करपला जातो जर तुम्ही हाय फ्लेमवर भाजला किंवा लवकर मिक्स केला नाही तर. आता तुम्ही पाहू शकता कारळे भाजत आलेले आहे. अगदी 5 मिनिटं झाले मी कारळे भाजत आहे आणि आता तुम्ही पाहू शकता कारळे भाजले हे कशावरून ओळखायचं, तर कारळे तडतड उडायला सुरुवात होते. जसं आपण तीळ भाजतो, तीळसुद्धा भाजल्यानंतर तडतड उडायला सुरुवात होते, अगदी तसंच. मग समजायचं की कारळे व्यवस्थित भाजलेले आहेत. आता कारळे पूर्ण थंड करून घ्यायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता त्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त लसूण टाकला तरीसुद्धा चालेल. आणि 2 चमचे लाल तिखट पावडर टाकायची. लाल तिखट पावडरच्या ऐवजी तुम्ही लाल वाळलेल्या मिरच्या भाजून टाकल्या तरीसुद्धा चालेल. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. हवं असेल तर वाटताना यामध्ये तुम्ही थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता, पण कारळ्यांना सुद्धा तेल सुटलेलं असतं, त्यामुळे तेल टाकायची गरज नाही. आणि जास्त जर तेल टाकलं तर कारळ्याची चटणी लवकर खराब होते, म्हणजेच तर चटणीला एका वेगळ्या प्रकारचा उग्र वास येतो. त्यामुळे शक्यतो कारळ्याची चटणी तयार करताना त्यामध्ये तेल टाकणं टाळावं. तयार आहे आपली चमचमीत कारळ्याची चटणी. ही चटणी तुम्ही काचेच्या, प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये कुठेही स्टोअर करू शकता. फक्त स्टोअर करताना त्यामध्ये पाण्याचा हात जाऊ द्यायचा नाही, म्हणजे पाणी जाऊ द्यायचं नाही. पाण्यामुळे चटणी लवकर खराब होते. तर तयार आहे आपली 3 ते 4 महिने टिकणारी कारळ्याची चटणी. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय. डिस्क्रिप्शनमध्ये अजून एका वेगळ्या प्रकारच्या कारळ्याच्या चटणीची रेसिपीची लिंक दिलेली आहे, तीसुद्धा नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.